इंगळी ग्रामसभा विविध विकास कामांच्या योजनेच्या चर्चेत चर्चेत खेळीमेळीत संपन्न. इंगळी तालुका चिकोडी येथील ग्रामपंचायतीची ग्रामसभा ग्रामपंचायत अध्यक्ष सुमन शेळके यांच्या अध्यक्षतेखाली विविध विकास कामांच्या योजनेच्या चर्चेत खेळीमेळीत पार पडली. या ग्रामसभेस नोडल अधिकारी म्हणून चिकोडीच्या महिला व बालकल्याण कार्यालयाच्या डीजी खोत मॅडम होत्या. प्रारंभी उपस्थितांचं स्वागत कार्यदर्शी सुरेश मेत्रे यांनी केलं. या ग्रामसभेत कर्नाटक विकास ग्रामीण बँकेचे शाखाधिकारी दशरथ शिंगे, पशुवैद्य अधिकारी एस व्ही शिरगुप्पे, एस्कॉमचे अधिकारी एन टी पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्र केंद्राचे वैद्यकीय अधिकारी सुधीर भोले यांनी आपल्या कार्यालयाकडून नागरिकांना पुरवण्यात येणाऱ्या योजनेची माहिती ग्रामसभेत दिली. त्याचबरोबर जनतेच्या समस्या ऐकून त्या निरसन करण्याची हमी दिली. तर ग्रामपंचायत अध्यक्ष सुमन शेळके बोलताना म्हणाल्या की इंगळी ग्रामपंचायत व्याप्तीमध्ये येणाऱ्या सर्वच जनतेच्या समस्येला शाश्वत तोडगा काढण्याबरोबरच गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिक प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी ग्रामपंचायत विकास अधिकारी एस एच सिद्धाप्पा, तलाठी शिवानंद वडर, ग्रामपंचायत उपाध्यक्ष वंदना कांबळे, ग्रामपंचायत सदस्य संजय गुरव, चंद्रकांत लंगोटे, प्रकाश चिगरे, बसवराज चौगुला, प्रकाश पाटोळे, विलास पवार, बापू बर्मे, राजू पवार, रमेश मुरचिट्टे, शंकर शिंगारे, संजय माने, गजानन मगदुम, अकबर नदाफ, तुकाराम ऐहोळे, पोपट कांबळे, सुजाता पनंदे, मंजुळा ऐहोळे, जयश्री ऐहोळे, सारिका माने, राधिका शिरहट्टी, नेताजी मुळीक, शोभा सिपी, बाजीराव डोनावडे यांच्यासह गावातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, अंगणवाडी शिक्षिका अशा कार्यकर्त्या उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांचे आभार कुलकर्णी यांनी मानले.